जय जिजाऊ. आज या ठिकाणी बार्शी तहसील समोर सन्माननीय बार्शी तालुक्याचे आरक्षण योद्धे जे मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीला बसलेले आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी बार्शी तहसील समोर आजचा पाचवा दिवस आहे. सन्माननीय आनंद काशीद या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आमरण उपोषणाचा त्यांचा या ठिकाणी आनंद काशीद यांनी यापूर्वी पण जरांगे साहेबांच्या जरांगे साहेबांच्या आंदोलनात लढ्याला पाठिंबा देण्यासाठी यापूर्वी पण चार पाच दिवसाचा त्यांनी आमरण उपोषणाचा लढा दिलेला आहे. ज्यावेळेस जरांगे साहेबांनी आंतरवाली सराटीतील आमरण उपोषण माघारी घेतलं त्यावेळेस बार्शी बार्शी तहसील समोर आनंद काशीद यांचे उपोषण माघारी घेतलं गेलं. आज त्यांची पाचवा दिवस असल्यामुळे त्यांची तब्येतीत फार बिघाड झालेला आहे. त्यांना बाथरूमला नेताना सुद्धा धरून न्यावं लागतंय त्यांना, अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे. त्यांनी औद्योगिक मेडिकलचं मेडिकल पथक तात्काळ डॉक्टरांच्या या ठिकाणी दाखल होत आहे. वारंवार तासा तासाला ते त्यांची तपासणी करत आहेत, पण त्यांनी औषधोपचाराला नकार दिलेला आहे. आम्ही त्यांना वारंवार विनंती करत आहोत, पण ते त्या विनंतीला मान देत नाहीत. आज कसल्याही पर्यंत त्यांना आम्ही विनंती तर करत आहे, जर त्यांनी समजा संध्याकाळपर्यंत औषधोपचार घेण्यासाठी जर नकारच दिला तर आम्हाला नाईलाजानं बळजबरीनं त्यांना औषधोपचार घेण्यास भाग पाडावा लागणार आहे. कारण या आरक्षणाच्या लढ्यासाठी आम्हाला जरांगे पाटील आणि बार्शी तालुक्याला आनंद काशीद हवे आहेत. त्यामुळे आम्ही कसल्याही परिस्थितीत त्यांना औषधोपचार घेण्यासाठी भाग पाडणारच आहोत. त्यांना ही विनंती तर वारंवार आपण करतच आहात. त्यांचं मनोबल एवढं उंच आहे की ते नकार देत आहेत, पण आम्हाला ते मान्य नाही. कारण आम्हाला पुढील काळात आनंद काशीद या ठिकाणी आरक्षणाचा लढ्यासाठी बघायचे आहेत. त्यामुळे त्यांना आम्ही बळजबरीनं औषधोपचार घेण्यास भाग पाडणारच आहोत.